नमस्कार, आज आपण अगदी तयार भातापासून स्वादिष्ट सुमधुर अशी खिरीची रेसिपी पाहणार आहोत. तर कधीही गोड खाण्याची इच्छा असल्यास किंवा अचानक पाहुणे आल्यास टेन्शन न घेता अगदी तयार एक वाटी भातापासून आपण ही स्वादिष्ट अशी खीर करू शकतो. तर अजिबात वेळ देखील लागत नाही आणि करायला देखील खूप सोपे आहे, अगदी झटपट होते. तर वेळ न घालवता ही खीर कशी करायची चला पाहूयात. तर इथे मी एक वाटी भात घेतलेला आहे. तर हा बासमती राईस आहे. तर इंद्रायणी किंवा बासमती राईस जर असेल तर त्याच्यापासून जो भात केलेला आहे तर त्याला खूप छान टेस्ट येते, एक विशिष्ट त्याचा वास असतो, त्यामुळे ह्या खिरीला देखील खूप छान टेस्ट येते. तर तुम्ही कुठल्याही तांदळाचा भात असेल तर तो घेऊ शकता. तर आता सुरुवातीला आपल्याला हा भात पूर्ण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि यामध्येच आपल्याला अगदी अर्धी ते एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि ह्याची मऊ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे या पद्धतीने आपल्याला ही तांदळाची मऊ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर यामध्ये अजिबात भाताची कण शिल्लक नाही, तर खूप सॉफ्ट अशी तांदळाची आपली पेस्ट झालेली आहे. तर आता गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि ह्या तुपावरती 7 ते 8 काजू व 7 ते 8 बदामचे मी अगदी बारीक काप केलेले आहेत तर ते घालायचे आहेत. आणि हलकासा ब्राऊन याला कलर आला की आपल्याला यामध्ये साधारण अर्धी वाटी खोबऱ्याचा किस देखील घालून घ्यायचा आहे. तर खोबऱ्याचा किस हा घरी केलेला आहे, तर तुम्ही इथे डेसिकेट कोकोनट देखील वापरू शकता. आणि यामध्ये जर तुम्हाला चारोळे घालायचे असेल तर चारोळे देखील घालू शकतात. चारोळ्यामुळे देखील खीर दिसायला छान दिसते आणि खाण्यासाठी देखील छान लागते. तर इथे आता काजू बदाम व खोबऱ्याचा किस छान परतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथे मी एक मोठा ग्लास दूध घालून घेतलेला आहे आणि यामध्येच आपल्याला अर्धी ते पाऊण वाटी साखर घालून घ्यायची आहे. तर साखर व दूध तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. आणि साखर छान विरघळली की यामध्येच आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. तर अगदी झटपट होणारी ही खीर कधीही तुम्ही करू शकतात. तर अगदी अचानक घरात पाहुणे आल्यास किंवा काही गोड खाण्याची इच्छा झाल्यास आपल्याकडे भात तयारच असतो. तर अगदी एक वाटी भातापासून देखील ही खीर पटकन तयार करता येते. तर आता ही पूर्ण आपल्याला तांदळाची पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हा भात आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्णपणे ह्याच्या गठाळ्या होणार नाही असं आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे फिरवून घ्यायचं आहे. तर अगदी आपण थोडंसं पाणी घालून घेऊयात. तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी देखील कमी जास्त घालू शकतात. तर आता एक छान उकळी काढली की आपली ही भाताची खीर या ठिकाणी तयार आहे. तुम्ही ते पाहू शकता, मस्त घट्टपणा ह्या खिरीला आलेला आहे. तर छान दाटसर अशी खीर आपली खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला ही खीर नक्कीच आवडली असेल, आवडल्यास करून पहा, कमेंट करून सांगा. आणि प्लीज चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.